कष्टाची जाणीव. एका लहानशा गावात राहुल नावाचा मुलगा आपल्या आईसोबत राहत असे. राहुलचे वडील तो लहान असतानाच वारले होते. त्याच्या आईने लोकांच्या घरची धुणी भांडी करून आणि शेतात मजुरी करून राहुलला शिकवले. आईकडे स्वतःसाठी साधी नवीन साडी घ्यायलाही पैसे नसायचे. ती नेहमी ढिगळ लावलेली जुनी साडी नेसायची. राहुल हुशार होता. त्याचे स्वप्न कलेक्टर होण्याचे होते. शहरात मोठ्या परीक्षेसाठी जायला त्याला पैशाची गरज होती. आईने दिवसरात्र कष्ट करून पोट बांधून पैसे साठवले आणि राहुलला शहरात पाठवले. काही वर्षांनंतर राहुल I A S अधिकारी झाला. त्याच्या सत्काराचा मोठा समारंभ आयोजित करण्यात आला होता. राहुलने आईला खास निमंत्रण देऊन शहरात बोलावले. आई तिथे आली, पण तिने आजही तीच जुनी ढिगळ लावलेली साडी नेसली होती. राहुलच्या मोठ्या मित्रांसमोर आणि अधिकाऱ्यांसमोर तिला पाहून काही लोक कुजबुजू लागले. एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याची आई अशी कशी? सत्कार सुरू झाला. राहुलला स्टेजवर बोलावले गेले. राहुलने माईक हातात घेतला आणि म्हणाला, आज मी जे काही आहे या फाटल्या साडीमुळेच आहे. जेव्हा मला पुस्तकांसाठी पैसे हवे होते, तेव्हा माझ्या आईने स्वतःसाठी नवीन साडी न घेता ते पैसे माझ्या शिक्षणावर खर्च केले. ही साडी फक्त कापड नाही, तर माझ्या आईच्या त्यागाचा आणि कष्टांचा जिवंत पुरावा आहे. हे ऐकून संपूर्ण सभागृह उभे राहिले आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. राहुलने आपल्या आईच्या पाया पडले आणि तिला स्टेजवर नेऊन सन्मानित केले. आईच्या डोळ्यांत आनंदाश्रू होते. तिच्या कष्टाचे आज चीज झाले होते. हे बघून आईला खूप आनंद झाला. यालाच कष्टाची जाणीव असे म्हणतात.